हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे चिकन चिली. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी चिकन चिली मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि तुम्ही पण ही रेसिपी बघून तशीच चिकन चिली घरी बनवू शकता आणि आपल्या कुटुंबाला खाऊ घालू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर चिकन चिलीसाठी मी इथे लसूण घेतलेला आहे बारीक कापून, चार पाच हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे आणि मिरे पूड करून घेतलेली आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, कांद्याची पात घेतलेली आहे, दोन अंडे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला सोया सॉस लागणार आहे, विनेगर लागणार आहे आणि अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे आणि त्याचे असे पातळ पीस कापून घेतलेले आहे मी. हे बघा, आता मी हे चिकन या कढाईमध्ये टाकते. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकू, मिरे पूड टाकू, ही दोन अंडी घालू आता याच्यामध्ये. आता हे सर्व मिक्स करून घेऊ, चांगले मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता थोडे थोडे आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालू, मिक्स करू. जसे लागेल तसे थोडे थोडे आपल्याला याच्यात कॉर्नफ्लॉवर मिक्स करणे. अजून कॉर्नफ्लॉवर घालू आपण याच्यामध्ये, परत मिक्स करून घेऊ. आता ही पण राहिलेली कॉर्नफ्लॉवर आपण ओतून घेऊ याच्यामध्ये, मिक्स करून घेऊ. आपल्याला पूर्ण वाटी कॉर्नफ्लॉवर याच्यासाठी लागलेला आहे. आता हे आपले चांगले मिक्स झालेले आहे सर्व. आता आपण वीस मिनिटं याला साईडला ठेवून देऊ. आपलं चिकन इथे मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे पीस तळून घेऊ. तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेले आहे. आता एक एक पीस आपल्याला याच्यामध्ये सोडायचे आहे. तेल आपल्याला इथं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
हे बघा, पहिली बॅच मी याच्यामध्ये सोडून घेतलेली आहे आणि आपल्याला हे ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे आहे. तर आपले हे चिकन पीस इथे तळून झालेले आहे. आपण यांना काढून घेऊ ताटामध्ये. मस्त ब्राऊन रंगावर आपण हे तळून घेतलेले आहे. आता हे मी ताटात काढून घेते. आता आपण दुसरी बॅच सोडून घेऊ याच्यामध्ये. आपली दुसरी बॅच पण तळून झालेली आहे, तर ही पण मी काढून घेते आणि याच प्रकारे मी सर्व पीसेस तळून घेते. तर हे बघा, आपले चिकन पीस सगळे इथे तळून झालेले आहे. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आपलं चिकन मस्त आतपर्यंत मस्त शिजलेलं आहे. आता आपण याच्यासाठी ग्रेव्ही तयार करून घेऊ. आता ग्रेव्हीसाठी आपण तेल गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी लसूण टाकते, हिरवी मिरची टाकते, शिमला टाकते, कांदा पात टाकू, परतून घेऊ, कोथिंबीर टाकू, अर्धा चमचा मीठ टाकू, उरलेली मिरीपूड टाकून देऊ. हे आता आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यात अर्धा ग्लास पाणी ओतणार आहोत. आता याच्यात आपण दोन चमचे सोया सॉस टाकू, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतली आहे ती टाकू. आता मिक्स करून घेऊ. एक चमचा विनेगर टाकू. आता हे सर्व चिकन पीसेस याच्यात घालू आपण. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. दोन मिनिटं या ग्रेव्हीमध्ये याला आपण राहू देऊ. तर मैत्रिणींनो, आपली गरमागरम चिकन चिली इथे तयार झालेली आहे आणि या पद्धतीने तुम्ही पण बनवा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.